नमस्कार. आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून भारताला क्रीडा महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून एक अनोखी क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यांचं नाव आहे सांसद क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस. पालघर जिल्ह्यामध्ये प्रथमच ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल असे विविध प्रकारचे दहा खेळ असणार आहेत आणि याची नोंदणी ही ऑनलाईन सुरू झालेली आहे. नोंदणी वीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. यामध्ये सर्व विद्यार्थी, तरुण तरुणी याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही स्वतः रजिस्ट्रेशन करू शकता आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन ही स्पर्धा यशस्वी कशी होईल ह्या दृष्टिकोनातून आपण सहकार्य करा. यामध्ये विविध आकर्षक बक्षीस सुद्धा असणार आहेत आणि त्याचा वेळ आणि काळ, व्हेन्यू हे आपल्याला नीट लवकरच सांगितलं जाईल. आपण सर्वांनी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी निश्चितच सहभागी व्हा यासाठी मी आवाहन करतो. धन्यवाद.